नमस्कार, मी विनोद खोब्रागडे. गुढीपाडव्याच्या सर्व समाज बांधवांना, देशबांधवांना कोटी कोटी शुभेच्छा मी व माझ्या खोब्रागडे परिवाराकडून. हे तुम्ही पाहू शकता, जे 13 लोकसभा मतदारसंघ चंद्रपूर आहे, ही वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडली आहे आणि यांच्या विरुद्ध मी आज मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे रिट पिटिशन दाखल केली आहे. मुख्य इथं आरोपी आहे Chief Election Commission of India, Chief Election Officer, आयुक्त महाराष्ट्र आणि the collector Chandrapur Vinay Gowda साहेब यांच्या विरुद्धही मी पिटिशन दाखल केली आहे. आणि तत्काळ या जिल्हाधिकारी महोदय व तत्काळ सस्पेंड करून, निलंबित करून यांना बडतर्फ करण्यात यावे, यासाठी मी ही पिटिशन दाखल केली आहे आणि तत्काळ स्टे ऑर्डर करावे. नेमका हा प्रकार काय आहे की ज्या अर्थी हे माझे प्रकरण माहीत आहे, मी एक जबाबदार व जागृत नागरिक असल्यामुळे मी या लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी फॉर्म घेतला, फॉर्म दाखल केला. 26 तारखेला फॉर्म दाखल केलं. हे माझं ॲफिडेविट आहे. ॲफिडेविटमध्ये प्रत्येक पेजवर माझी सही आहे, प्रत्येक पेजवर वकील साहेब, नोटरी अधिकारी यांची सही आहे. आणि असे ॲफिडेविट मी 100 पेजा स्टॅम्प केलं असता 26 तारखेला, 28 तारखेला मला कोणतंही कारण न देता केवळ तुमच्या फॉर्मवर अटेस्टेड नाही या कारणासाठी माझा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की जेव्हा माझा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, तर हे तुम्ही पाहू शकता, सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत, यांच्या सुद्धा प्रत्येक पेजवर अटेस्टेड नाही. मग यांचा फॉर्म रिजेक्ट का केलं नाही जिल्हाधिकारी महोदय विनय गौडा व GC यांनी? हे खूप मोठी शोकांतिका आहे. जर एकाला एक न्याय व एकाला दुसरा न्याय असा का असू शकतो? आणि निवडणूक आयोगाने असे यांना डायरेक्शन दिले आहे का? जर माझा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो एका प्रत्येक पेजवर अटेस्टेड नसल्यामुळे, तर सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा फॉर्म रिजेक्ट का केला नाही, हा माझा प्रश्न आहे. त्यानंतर माननीय नितीन गडकरी साहेब आहे, यांच्यासुद्धा जो नमुना 26 जो नामनिर्देशन भरलं आहे, यांच्यासुद्धा फॉर्म अटेस्टेड नाही आहे. मग यांचा फॉर्म रिजेक्ट का केलं नाही? त्याच्यानंतर मग हे नामदेव किरसान आहेत, जे गडचिरोलीचे उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे, यांच्यासुद्धा पेजवर प्रत्येक पेजवर नोटरी अटेस्टेड नाही. मग यांचे सुद्धा फॉर्म रिजेक्ट का करण्यात आलेला नाही? त्यानंतर हे जे प्रतिभाताई धानोरकर आहेत, यांच्या फॉर्मवर अटेस्टेड आहे, यामुळे यांचा प्रश्न नाही. प्रश्न असा आहे की जर माझा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, तर सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचा फॉर्म रिजेक्ट का केला नाही जिल्हाधिकारी महोदय याने? हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि जेव्हा मी 26 तारखेला फॉर्म भरला असता, 26 तारखेला फॉर्म भरला असता त्यांनी 26 तारखेला जेव्हा हे मला पावती दिली, खोब्रागडे, विनोद कडूजी खोब्रागडे नावाने पावती दिली, त्या पावतीवर सिम्बॉल नाही आहे, त्या पावतीवर गोल शिक्का नाही आहे, त्या पावतीवर पावती नंबर नाही आहे, ती पावती प्रमाणित केली नाही, अशी बोगस पावती मला 26 तारखेला त्यांनी हे दिलं आहे. त्यानंतर मी जे शपथ घेतला आहे ते शपथ त्यांनी शपथपत्रसुद्धा विनोद कडूजी खोब्रागडे नावाने दिलेले आहे आणि जे नामनिर्देशन फॉर्म जे छाननीचे होता ते त्यांनी विनोद कडूजी बोबागडे या नावाने दिलं. लाज वाटायला पाहिजे या जिल्हाधिकारी महोदयाला. 2 मिनिटामध्ये जर विनोद कडूजी खोब्रागडे नावाने पत्र देतो, 2 मिनिटामध्ये विनोद कडूजी बोबागडे नावाने हे मला पावती देऊन त्याच्यापासून मला छाननीपासून दुर्लक्ष म्हणजे जाणूनपूर्वक मला डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा प्रकारे त्यांनी पक्षपात केला आहे, भेदभाव केलेले आहे. आणि मी हे लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी, समाजहितासाठी, लोकहितासाठी, राष्ट्रबांधणीसाठी, प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी आणि विदर्भ वेगळा करण्यासाठी आणि इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना न्याय देण्यासाठी जे मी काम आतापर्यंत 30 वर्षामध्ये नोकरीमध्ये राहून केलं आहे ते इथल्या महाराष्ट्रातील नाही, भारतातील आणि चंद्रपूर जिल्ह्यातील एकाही आमदार, खासदार, मंत्र्यांनी केलेलं नाही. ते काम मी करून दाखवलेले आहे. म्हणून मी अधिकारवाणीनं बोलत असतो आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये उभे झालो असतो. पण माझ्या या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी महोदय चंद्रपूर विनय गौडा GC आणि काही लोकप्रतिनिधी काही पक्षातील यांनी आमदार खासदार मिळून यांनी यांच्या भांडाफोड होऊ नये, यांनी सरकारी जागा विकलेली आहे, गुराढोरांची चारा विकलेली आहे, सरकारी जमिनी महानगरपालिकेच्या हद्दीतली विकली आहे कलेक्टर लोकांनी आणि यांच्यावर ॲक्शन घेण्यासाठी हे सगळे अकार्यक्षम ठरल्यामुळे मी याचा बँड वाजवणार होतो निवडणुकीमध्ये आणि निवडून आल्यानंतर अनेक जिल्हाधिकारी यांना सस्पेंड जागेवर करणार होतो आणि हे सर्व यांना माहिती असल्यामुळे मला या प्रकरणामधून जाणीवपूर्वक माझा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला आहे, पक्षपात केला आहे, भेदभाव केला आहे आणि या सर्व माध्यमातून मी मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ